आपल्याला काय आवाज आहे? आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आज मी हिंगोली आणि यवतमाळ वाशिमच्या मतदारसंघामध्ये आज एक आढावा बैठक आणि काही मान्यवरांची भेटी गाठी आणि मेळावे देखील होते तिकडे
आणि प्रेस कॉन्फरन्स चालू आहे, आवाज चालू आहे, बंद कर भाई डक्टिंग.
आणि इथं देखील विविध संघटना, जवळपास 50-60 संघटना यांचे प्रमुख लोक होते. समाजामध्ये ज्यांचा चांगला प्रभाव आहे अशा सगळ्या संघटना मला भेटल्या, त्यांच्याशी देखील संवाद साधला. त्यांनी देखील महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आणि एकंदरीत सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना, आमदार, खासदार आणि इतर पदाधिकारी जे आहेत संघटनेचे, पक्षाचे, महायुतीच्या, यांच्याशी संवादही साधला. आणि असा हा आजचा माझा दौरा होता आणि आता आपल्याशी संवाद साधतोय. एक चांगलं वातावरण दोन्ही मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं. कार्यकर्ते ईर्ष्येने कामाला लागलेले आहेत. महायुतीचे सर्व पदाधिकारी स्वतः उमेदवार समजून काम करतायत, उमेदवार लोकांना भेटतायत आणि कार्यकर्ते देखील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सभा, मेळावे, बैठका घेतायत. असे एकंदरीत सगळे लोक आज या दोन्ही मतदारसंघामध्ये कामाला लागलेले आहेत. त्यामुळे नक्की मी आपल्याला विश्वास देतो की या दोन्ही जागा ज्या आहेत, हिंगोली आणि यवतमाळ वाशिम, या प्रचंड मोठ्या मताधिक्याने महायुती जिंकेल. यवतमाळ वाशिमच्या उमेदवार तर राजश्रीताई पाटील या इकडच्या माहेरवाशीण आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर देखील त्यांच्या सभा इथले कार्यकर्ते घेत आहेत.
आणि देशाला ही निवडणूक लोकांनी फक्त एक मतदारसंघापुरती मनावर घेतलेली नाही, तर ही निवडणूक आहे लोकसभेची, ही निवडणूक आहे देशाची आणि निवडणूक आहे देशाच्या विकासाची आणि प्रगतीची. आणि म्हणून लोकांनी एक निश्चय केला आहे, तो दिसून येतो की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना पुन्हा या देशाचं नेतृत्व करण्याची संधी द्यायची, प्रधानमंत्री बनवायचं. कारण गेल्या 10 वर्षामध्ये जे मोदीजींनी काम केलं, जे गेल्या 50-60 वर्षामध्ये काम झालं नाही त्यापेक्षा जास्तीचं काम विकासाचं, जे निर्णय घेतले देशहिताचे, हे 10 वर्षामध्ये एवढे घेतलेत की ते सर्व समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी केलंय. जो कनेक्ट आहे त्यांचा प्रत्येक घटकाबरोबर त्यांनी केला आहे. आज म्हणून या देशाची अर्थव्यवस्था देखील त्यांनी मजबूत केली. जगभरातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डगमगली, परंतु आपल्या देशाची अर्थव्यवस्था त्यांनी वाढवली. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, मला बोलण्याची आवश्यकता नाही. 11व्या नंबरवर 5व्या नंबरवर आणली आहे आणि आता त्यांनी निर्धार केला की 3ऱ्या नंबरवर आणणार. आणि म्हणून देश विकासाकडे वाटचाल करतोय आणि देशाची प्रगती होती आहे. देश महासत्तेकडे जाण्याचा निर्धार आपण केला आहे आणि मग यासाठी पुन्हा मोदी सरकार आवश्यक आहे असं लोकांची भावना आहे आणि त्यामुळे तोही या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून एक तुलनात्मक आपण जर केलं तर अगोदरच्या सरकारचं काम आणि मोदीजींच्या सरकारचं काम आपण पाहिलं, राज्यातल्या विकासाचं काम आज राज्यामध्ये देखील आपल्या जवळपास 8 लाख कोटी रुपयाचे आज कामं सुरू आहेत. इन्फ्रा प्रोजेक्ट, नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासारखे, मुंबईमध्ये अटल सेतू, मेट्रो, कोस्टल रोड, हे नागपूर गोवा शक्तिपीठ असे अनेक प्रकल्प जे बंद पडले होते. हॅममध्ये आपण सर्व रस्ते घेतोय, ग्रामीण विकासातले रस्ते घेतोय, रस्त्याची लांबी जी आहे ती लांबी वाढवण्याचं काम जसं केंद्र सरकारने गेल्या मागच्या सरकारमध्ये दररोज 10 ते 12 किलोमीटर व्हायचे, आता 38 किलोमीटर होतं पर डे. आणि तसंच काम राज्यात देखील होत आहे. हे डबल इंजिनचं सरकार काम करतंय, त्याचाही लोकांवर परिणाम आहे. त्यामुळे विजय तर निश्चित आहे.
त्या उद्यापासून येतील, तुम्हाला उद्या त्या भेटतील.
आपली आज त्याची भेट झाली?
हा, माझी भेट त्यांची झाली, कालच झाली माझी भेट.
त्यांची नाराजी दूर झाली आहे?
बघा, शिवसेनेमध्ये एक बाळासाहेबांच्या विचाराचा आमचा पक्ष आहे आणि काही राजकीय गणितं, समीकरणं, काही गोष्टी अशा होतात आणि ते निर्णय घेतल्यानंतर मग आमचे खासदार असतील, आमदार असतील, पदाधिकारी असतील, एक शिस्त म्हणून त्याचं पालन करतात. आणि आपल्याला माहीत आहे की मी किंबहुना आपली शिवसेना बाळासाहेबांची कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही. ज्याचा त्याचा योग्य तो मानसन्मान, जबाबदारी निश्चितपणे दिली जात असते.